नमस्ते, मी शीतल इंगळे, viraj aaicha ladka या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी आज सकाळी नाश्त्याला उपमा बनवणार आहे, ते मी दाखवते. एक वाटी रवा, बि-, चण्याची डाळ भिजवून ठेवली आहे. तडक्याला मोहरी, साखर, मीठ, को-, कोथिंबीर सजवण्यासाठी मिरच्या, कढीपत्ता, कांदा आणि लिंबाचा रस आणि तेल, हे मी सगळं दाखवते तुम्हाला. रवा मी भाजून घेणार आहे. काही जण कांद्यामध्ये पण रवा भाजतात, पण तो म्हणून मी अलगच रवा भाजते. रवा आपला चांगला भाजलेला आहे, आता आपण घेऊ. तेल टाकते, मोहरी टाकली मी. मोहरी तडकली ना मग आपण हे सा-, साहित्य टाकू, कांदा, मिरची, टमाटर, कढीपत्ता, मिरची, चण्याची डाळ टाकते. कांद्यातच टाकायची चण्याची डाळ, म्हणजे ती शिजून निघते चण्याची डाळ. लाल झाले, आता आपण पाणी ओतूया. मी दोन वाट्या पाणी ओतणार आहे, कारण की एक वाटी रवा आहे. हे बघ, अजून एक थोडी कोथिंबीर टाकते, साखर, मीठ आणि लिंबाचा रस. चांगली उकळी येऊन द्या. होते मी तुम्हाला याची पुढची प्रोसेस. चांगली उकळी आलेली आहे. आपली पण जरा शिजली आहे मध्ये, की मी भिजून ठेवलेली होती अर्धा तास. हे बघा, टाकते.
तुम्ही ह्याच्यामध्ये वाटाणे सुद्धा टाकू शकतात, गाजर ते पण तुम्ही टाकू शकतात. गाजर, वाटाणा, फणसबी हे सगळं टाकून तुम्ही बनवू शकतात. पण मी चण्याच्या डाळीचं बनवले. एक वेळा ट्राय करून कसं झालेलं आहे आणि चांगला सुगंध पण आले रव्याचा. आता मी डिशमध्ये काढते. हे बघा, हे बघा, सजवण्यासाठी कोथिंबीर. तुम्ही याच्याबरोबर शेव पण खाऊ शकतात, दही पण खाऊ शकतात. हे दह्याबरोबर शेवाबरोबर चांगली लागते खायला. तुम्ही खाऊन बघा एक वेळा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका.